गाडेघाट येथे सुप्रसिद्ध हुजूर मरियम अम्मा साहब यांचा 107वा वार्षिक उर्स 4 दिवसीय कार्यक्रम अम्मा दर्ग्याचे सजादान शीन ताजी तेवरुद्दीन ताजी तन्वीरुद्दीन व ताजी मुस्तिफुद्दीन यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात थाटात साजरा करण्यात आलेला आहे. गाडेघाट जुनी कामठी येथे असलेल्या अम्मा दर्गा हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे. हजरत बाबा ताजुद्दीन यांच्या ह्यात वेळेपासून ह्या संदलची सुरुवात करण्यात आली. आयोजित 4 दिवसीय कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी मिलिद शरीफ, दुसऱ्या दिवशी मोठा ताजबाग ट्रस्ट शाही संदल व अम्मा दर्गा शाही संदल हा कन्हान शहराचे भ्रमण करत अम्मा दर्गा गाडेघाट येथे पोहोचून परचम कुशाई व चादर पेश करण्यात आलेली आहे. तिसऱ्या दिवशी कुल शरीफ व सुप्रसिद्ध कव्वाल अजीम नाझी यांची कव्वाली कार्यक्रम व चौथ्या दिवशी मौलाना मोहम्मद अहमद नक्षबंदी जुनेदी यांचा तकरीर कार्यक्रम पार पडलाय. या 4 दिवसीय कार्यक्रमाचा भाविकांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहून लाभ घेतलाय. Garja Maharashtra 24 news करिता हर्ष बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.